लई कधी यायचं?
जेवायला आणू का हो?
नाही नाही, जेवायला नको.
का बरं?
नाही नको, भूकच नाही मला.
हा चहा आहे मग, चहा देऊ का?
नाही नाही, चहा आता अजिबात नको.
का?
नाही नाही, चहा कुठं असतोय? चहा उतरल ना सगळी घेतली.
काय?
काय नाही, चहा नको आणि जेवण नको मला.
अहो, वेळ काय झालाय? तुम्हाला भूक लागते का नाही?
भुकेचं वय?
हा.
भुकेचं काय घेऊन बसली, बघू नंतर जेवण मी.
काय माणूस आहे हो तुम्ही? हा, लहान लेकराला जसं जेवण कर जेवण कर म्हणून ताट मागे घेऊन पळावं लागतं तसंच तुमचं तुम्ही वागताय. वय काय आहे तुमचं आता?
तुझं तू जेवून घेन ग, बस की.
काय जेवण घे? तुम्हाला भूक नाही लागत का?
जा बरं तू आतमध्ये. नाही नाही, मला नाही भूक लागत.
हे असं काय करताय? काय झालं?
कुठं काय, माणसाने बसावं का नाही शांत?
बरं बरं बसा, चालले मी.
जरा 5 मिनिटं शांत बसलो तर माणसाला बसून देत नाही. काय आहे का नाही मला? हा काय का ग बसलं तरी म्हणते ले ग बसलाय, वळवळ केली तरी म्हणताय वळवळ करताय. करावं काय माणसाने?
बघ, तुझ्यासाठी मी लपून लपून आणलंय.
डायरेक्ट कलासातच.
अरे गलासात मी डाऊट यायचं नाही ना, ते कॅरी बॅग मध्ये फुग्यात आणलो कसं वाटन?
हा हे पण बरोबर आहे. आता काय पाणी पितोय असं समजेन कोणी बी.
पे.
फुटाणे बिटाणे काय?
फुटाणे आता तुझं एवढं सिस्टीमच बेकार झाली, त्याला काय लागतंय फुटाणे पिटाणे, एका गोठात हाणायचं सगळं, त्याशिवाय अशी नशा चढायची नाही.
घोटात म्हणतोय.
उलशिक राहिली तो थोडी राहिली, हा घे, घेऊन टाक तेवढी.
थोड्या वेळाने घेतो ना.
नाही नाही, लगेच.
लगेच होय.
हा घे. बघू इकडे ग्लास ठेवून देतो. काय लागले गुंगाय डोळे. हे बघ, असं चोरून चोरून भेटण्यापेक्षा मला सांग, अरे तुम्हाला होईना आणि जायना, आपण तरी काहीतरी प्रयत्न करू.
हम्म.
अरे तू कशाला नाही कशाला म्हणती, तू सांग होईल त्याचं पोरग पण दिसल माझं.
हम्म. काय कसं बोलतोय?
काही कसं काय होईना जायना, 4 वर्ष लोक किती नाव ठेवतात, कशाला वेळ घालते. चल ना आता आवरून घेऊ पटकुनी.
बाबा नको रे, नको, भीती वाटते मला.
का इथं जवळ येऊन असलं हात सोडून काय इतकं असतो इकडं.
माझ्याकडे बघ आधी. हा, लाजली लाजली, तू लाजलो लयच भारी दिसते.
खरंच?
हा.
कुठे ठेवली काय माझी चावी? अय दादा, अय आमची चावी ठेवली की? अरे हे तर काय कोणत्या अँगल उठायला दिसना, पियाला दिसतंय. वहिनीकडे जातो. कुठे वहिनी काय माहिती.
बघितलं, तुझ्या मिठीत आल्यानंतर किती भारी वाटतं. हा.
ए कावळे, काय भानगडे? हा, काय नाटक झालं?
बघितलं का? बघितलं कुठं काय चाललं?
माग कसं होते मग? हा, सरक माग. हा, मग काय गरज आहे का इथं दुसऱ्याच्या घरी येऊन बसायची?
हा ना.
लायसन काढ का इथं येऊन बसायला?
ती जाऊ दे, ही बघ तुझी सून.
इथं आहेत मूर्ख होता बाहेर झाले, आता काय सांगू मी?
तिला तिला काय म्हणता?
मग पाय पडू का? कर इकडे पाय, आणि तुझ्या बी पडते पाया. महादरच्या तिथे येऊन बसला. अरे काय
काय तिला 4 वर्ष झालं लेकरू होत नाही, तुम्हाला सावधगिरी घ्यायला नको का? दाखवा दवाखान्यात नेऊन. लोक नाव ठेवाय.
मग तू डॉक्टर होता का इथं?
मला आले थोडं जीव.
मला काय डॉक्टर बिक्टर होता इथं तू?
तेव्हा एवढ्याने पडतोय, मग होत असतं काहीतरी, त्याला काय तेव्हा एवढं
नका होय ना, आज नाही झालं उद्या होईल काय? म्हातारी झाले काय?
मनाने मनाने होईन काय? मनाने होईन म्हणून थोडा सपोर्ट द्यावा म्हणलं मी.
आता पांडुरंगा, तिचा नवरा काय बोलगाय काय? त्याला हाय का नाही काय? कुठून चाललं हे अंधेरी?
कसला अन्याय?
मग
अरे तिला 4 वर्ष झाला पोरं होत नाही, लोक नावं ठेवायला लागले, म्हणलं थोडा सपोर्ट द्यावा. मग ती बेवड्यावने पडलाय, ती काय तिला काय आहे का नाही तिचं काय जीवन?
पण तिचा काय नवरा बोलगा बिलगा आहे का? तू डॉक्टर आहे काय? तो आता सपोर्ट देतो, असलं कसला सपोर्ट आहे?
तुम्ही डॉक्टरकडे गेले नाही, डॉक्टरला दाखवलं नाही, तिला बी वाटतं तिला चार चौघात नाव ठेवणारे असते.
आता ते निघाले जर गायला डॉक्टर आणल्याशिवाय अजिबात खोंड होत नाही. तसं खेळ आहे काय हो?
ती वेगळा, ती वेगळं आलं, तिला भावना आहेत का नाही?
मग
तिला तरुण आहे ती. अरे त्यांचं तिला
मग आज नाही उद्या झाली असते काय? ती म्हातारी झाली काय? मला सुद्धा वाटतंय.
तुम्ही प्रेम देत नाही म्हणून मी तिला प्रेमाचा आधार दिलाय.
म्हणजे
खरंय ना? हा.
असला कसला दोनचा पिरियड?
कसलं मग?
मग
अरे तुमच्याला बोल ना, ए म्हातारे, तुमच्याला बोल.
अरे इथं होतं वर तर पण ह्यो काय मूर्ख आहे का?
मला मूर्ख म्हणायचं कारण नाही, माझं प्रेम झालं तिला की बाहेर ते
मग काय असलं? चल हो बाहेर चल. बघ त्याला कसलं काय आता पिरियम आणि फिरियम.
कशाला वाढवी ती हाताने?
मग बघ, हा माहिती नाही.
अजून कोणाला माहित नाही, तुलाच माहित.
चल चल हो बाहेर. काय थोडा पार मी नालायक झाली. कोणाच्या नादानी असली मरत काय नाही. मुगाचवर पसारला इथं, त्याला लाज नाही वाटली. ही काय करते ती? हे काय लाज आहे का पसारला? ए मुगेश्वर, हा उठ ना.
अरे अरे
ही काय करते? टोन घेतो इथं मारला काय पार मसन वाटिया.
बघितलं?
थोडं डुसली का का पाजली ह्याने पार असं करायला?
नाही नाही,
जाग होणार नीट, ही बघ ना मोर आहे ना, काय करतोय?
पण तू काय कालो करते, त्याला मिळत नाही काहीच नाही.
काय झालं, काय झालं काय पण?
अरे तुला पाजले कोणी? पियाला कसा? काय तुझ्या डोक्यावरून चाललंय बाबा एवढा अन्याय?
तवा आहे, त्यात काय एवढं तवा?
यांनी पाजले ना
नाही,
हा तेव्हा आता जोडीदार आहे माझा, देतो गालास गालास आणून मला.
आता देवा, म्हणूनच रे तू बिनसुदी राहिला. बिनसुदी पडायसाठी गालास काय चार गालास पाहिजे तो.
या म्हातारीचं काही ऐकू नको.
हा
अरे पण झालंय काय एवढं कालवा का करताय तुम्ही?
शा गाडीला इचर.
काय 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 झालं?
माझं ना पार डोकं आउट केलं माझं, पार वरडून वरडून घासा कोरडा पाडा. हिला सांगायच येत नाही.
त्यांनीच सांगितलंय मला
काही असं घरी बसायचं.
त्यांनी काय सांगितलं?
देत जा म्हणून.
दारू देत जसं म्हणून सांगितलं ना, आणि घरात आपल्या घुसत जा नाही का, आणि तू बाहेर जळत जा आणि ते तुझ्या जागेवर दिवाणवर पसरण. लाज आहे तर का का तुमच्या जीवाला?
काही पण बोलायला लागली ती.
नाही नाही, काय बोलते तू? काय झालं नेमकं सांग बरं तुम्हाला.
मी नाही सांगाय मोकळे 50 बऱ्या पंचायत बोकाच्या मला लावितोय गिरवायला.
काय झालं रे?
तुम्ही करताना मला ला त्यातलं नि मग पाप फेडायला थोबाडाने कराय.
अरे बसल्या ना तुझ्या जागावर तिथं जाऊन त्या खोलीत.
काय चाडून ओढून सांगत ती दोघं बी.
आम्ही बघितलंय डोळ्याने डायरेक्ट.
त्यांच्या डोळ्यात गेलं होतं. मग मी ती कचरा काढत होतो.
कचरा.
यांचे एकाच दोन करून गैरसमज अचानक आले, कस काय असं वाटत?
नाही ना, त्या आतमधल्या खोलीत कचरा काढतात का जाऊन आतमधल्या खोलीत? अरे बाबा कचरा काढतो तू.
घरची मेले होते का? कचरा काढा हेच उरला का?
ते अशी सतरंजी जट केली, मग ती डोळ्यात गेलं. ह्यात काय एवढं?
बरं सतरंजीला झटकायला माझीच बायको मिळली आणि तुला गबाळ काढायला माझ्याच बायकोचा डोळा भेटला.
देव हे बघ, तुझा जर माझा विश्वास नसला तर मी चाललो.
अरे काय पण याच्यासाठी मला दारू आणून देत होता होय रे रोज.
आता जाईल ना.
मी म्हणलं जोडीदार चांगला आहे, फुकट पाचतोय मला.
नाही बरं केलं, बरं बरं लय केलं रे देवा.
म्हणजे आम्ही पाजूनची पाजून उलटे बाबा आमच्या फुकटची ते काय, ते पैसे लागतात त्याला.
अरे काय, अरे ह्याच्यासाठी पाजत होता का मग मला पैशाने?
पिऊ नको, बंद कर. एक नाही दुसरी बघन मी.
अरे गलास गलास दोन गलास, अरे रोज पाजले 10 पाजले तरी काय चला का 10 रुपयाची, पण ही लाखा मोलाची गेली, ह्याच काय?
काहीच नाही झालं भलत्याचं नसतं.
किती केलं तरी येईन का? कुठे ओतलं तरी नाही.
अरे प्रेम देत होता प्रेम.
तू काय ऐकलं तर कुठून सांगितलं तू? म्हणून मी करेल.
आता म्हणलं आतमध्ये प्रेम देत होतो मी तिला, प्रेम, एवढं प्रेम.
आणि मग काय म्हण मुलं बाळ व्हायना म्हणून ह्याला काय पंचायती करायची? तू म्हातारा आहे काय?
लोक म्हणत होते, मी त्यांना सांगत होतो.
हा, आणि तू काय बोल काय काय तेव्हा ते प्रेम देत होता आणि पोरं बघतोय तिला होत्यात का राहत्यात आणि नाही होऊन पडतोय.
हे बघ, तुझा माझा विश्वास आहे का नाही एका शब्दात सांग.
माझा अजिबात विश्वास नाही तुझ्यावर.
जायला मी निघालो, चला.
अरे तुझ्यापेक्षा माझ्या आईवर जोडीदारावर जास्त विश्वास आहे.
अरे गेला ना ते निघून आता.
अरे पण असलं उद्योग करायला येतोय का तो इथं?
तू तू पड असा तिथं एका जाग्यावर.
नाही नाही, आज माझं डोळं उघडलं. आजपासून फुकटची दारू पिणं बंद. रोज विकत जाऊन माझी मी आनंद जाईल.
नाही सगळे इज्जत गेल्यावर करतोय दारू बंद.
आता काय त्याला चव आली चौकोन नागंदारी दोई कोण.
जाऊ दे इथं पुढे असंच. उग मी आलो म्हणून कळालं नाही तर तुम्हाला काहीतरी कळालं असतं का याच्यातलं? तू पळा असा इथंच.
ए, आईला बघ.
माणसाने कामधंदा बघावा का तुमच्याच बायकाला आवराव सावराव तुमच्या झोपा बघावात? काय काय करावं रे माणसाने? नको नको केलं.
अरे हिच्याकडे बघ जरा, हिच्याकडे बघ, हिच्याकडे बघ.
हिचं बघा तर थोबाड.
मी जातो, तुमचं काय करा ते करा.
एक काय नाही, एक काम कर, हिरच्या आई बापाला दुपारचंच बोलून घ्या आज.
हा. तपला तो बोलेव आणि काय करा तशी करू, कशी शेजायची बाजायची तशी. आपली हिंमत ताकद नाही राहिली बाबा तुमच्या बरोबर लढाया. इतका अन्याय. अरे काय मूर्ख, बघ बघ कशी बघती चाली थोबाड वाकड करून.
बावळट निघलं निवळ हे.
बरं केलं की तुझ्यामुळे तो डोसलं नसतं, एवढं गळलं नसतं. आहे का माहिती? तो डोसल्यामुळे उद्योग वाढत. तसंच बस बाबा मातीत जाऊन तिकडं. माझी बी ताकद हिंमत नाही, मी बी चालली जाळ होती तिकडं.
लाजच वाढले हिनी बी फार. आता जोडीदार त्याला बी बघतो आईचं नालायक तुझ्या.